नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आता मी तयारी करतोय, आपल्याला शोरूमला जायचे. तुम्हा सर्वांना अ, सांगायला आनंद होतोय की आपण एक टू व्हीलर घ्यायचे आज, घ्यायचे म्हणजे बुक करायचे, त्यासाठी आज चाललेलो आहे. तर अ, आत्ता माझी तयारी चालू आहे, तर आवरून आपण अ, जाऊया. माझं आवरले बऱ्यापैकी, पण डॉक्युमेंट वगैरे घ्यायचे आहेत. डॉक्युमेंट काय लागतात मला माहीत नाही. अ, चला तर मग डॉक्युमेंट घेऊया आणि जाऊया शोरूमला. बघूया आपण गाडीचं काय काय प्रोसेस आहे. नमस्कार मित्रांनो, आता गाडी पार्क करूया आपण. शोरूम जवळ आलेलो आहे आपण. आता गाडी पार्क केलेली आहे, तर चला मग शोरूममध्ये जाऊया आपण आणि पाहूया काय काय प्रोसेस आहे. आपण घेतोय Honda S P one twenty five तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता डॉक्युमेंट वगैरे जमा केलेत सर्व. आता आपल्याला सह्या करायला सांगितलेल्या आहेत फॉर्मवरती. तर पहिल्या सह्या करून घेऊया आणि त्याच्यानंतर काय प्रोसेस आहे ते पाहूया. असंच प्रेम कायम राहू द्या आणि video शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं गाडी घेण्याचा योग आला. आणि आपण अजून एक गोष्ट सांगण्यात आनंद येतो आहे की संपूर्ण म्हणजे ऑल पेमेंट करणार आहे, कॅश घ्यायची आहे गाडी आपल्याला. तर आता ह्याच्यानंतर मला वाटते कॅश भरावी लागेल आपल्याला आणि मग बघू किती दिवस थांबावे लागत आहे आपल्याला गाडीसाठी. आपल्याला गुढीपाडव्याला पाहिजे, तर गुढीपाडव्या दिवशी मग येऊन घेऊन गेलं पाहिजे आपल्याला गाडी. तर आता डॉक्युमेंटचं काम झालेलं आहे. तर आता आपण जाऊया पैसे भरायला काउंटरवरती. पैसे भरल्यानंतर त्यांची स्लिप भेटते, नंतरची प्रोसेस नंतर. video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.